नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज गौरींचं आगमन होत आहे. त्यासोबत तुम्हाला सगळ्यांना गौरी आव्हानाच्या आगमनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. तर बघा, गौरी बसवण्याची खूप जणांची इच्छा असते, परंतु त्या कोणाकडून घ्याव्यात त्या कळत नाही. बघा, तुम्ही तुमच्या माहेरवरून घेऊ शकता किंवा तुमच्या भावाला म्हणू शकता, बहिणीला बहिणीकडून घेऊ शकता, एखाद्या मैत्रिणीकडून घेऊ शकता. त्याचसोबत तुमचे सोयरे जे असतात त्यांच्याकडून गौरींचे ज्या मूर्ती आहेत त्या तुम्ही घेऊ शकता. तर आहे ना, यांपैकी तुम्हाला कोणाकडूनच नसेल घ्यायची किंवा कोणाची परिस्थितीच नसेल द्यायची, तर तुम्ही एक करू शकता. तुमच्याकडला एकशे एक रुपया नाही, त्यांच्याकडून म्हणजे जे सोयरे आहेत त्यांच्याकडून एकशे एक रुपया घ्यायचा आहे आणि तुम्ही उरलेले पैसे घालायचे आहेत आणि त्या पैशांनी तुम्ही गौरी आणू शकता. असं केलं तरीही चालतं. आता विषय येतो, त्या गौरी आपण आणतो आणि मग त्या पहिल्यांदा बसवतो तेव्हा त्या डायरेक्ट उभा बसत नाही आहेत, त्या खालीच बसवतात. आणि त्याच्यासाठी चॅनेलवरती जे व्हिडिओ आहे तिथे अपलोड आहे, तिकडे जाऊन तुम्ही नक्की बघा पुढची प्रोसेस काय असते ती. तर हे असं असतं. आता ज्यांनी आपल्याला गौराई दिल्या आहेत तर त्यांची ओटी भरायची आहे खणा नारळाने. खणा नारळाने ओटी भरायची आहे आणि त्यांचा मान सन्मान हळदी कुंकू लावून त्यांचा करायचा आहे. त्यांनी गौरी आणलेत म्हटल्यावर त्यांचे स्वच्छ पाय वगैरे धुवायचे आहेत, त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे आणि त्यांचा आदर करायचा आहे. आता आपण गौराई म्हणतो पण त्याचसोबत आपण महालक्ष्मीसुद्धा म्हणतो. तर गौराई माहेरवाशीण माहेरी काही दिवसांसाठी येते, तर फक्त तीन दिवसांसाठी येते. येते अष्टमीला, नवमीला तिचं पूजन होतं आणि दशमीला ती जाते, असं असतं. तर त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची आहे. वर्षातून एकदा येते. आणि तुम्हा सगळ्यांना गौरी पूजनाच्या, गौरी आवाहनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला आजची ही जी माहिती आहे ती थोडक्यात आवडली असेल, आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बाय. नाही, आणखीन तुम्हाला माहिती हवी असेल तर आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. ही माहिती देणं मला खूप गरजेचं वाटलं म्हणून मी तुम्हाला पटकन दिली. एक लईत लई दोन मिनिटाचा व्हिडिओ झाला आहे. तर बाय.